नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, जून महिन्यात, जून आणि जुलै या महिन्यामध्ये पाऊस हा अबाव नॉर्मल म्हणजे सरासरीपेक्षा जास्त आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र मराठवाडा तसेच विदर्भातील काही जिल्हे आणि मध्य महाराष्ट्र या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस प्रत्येक महिन्यात अलग अलग तारखेला हा पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. तर जून महिन्यात 8 तारखेपासून सध्या तरी 16 तारखेपर्यंत ते 19 तारखेपर्यंत हा एकदम पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे. आणि हा जोर वादळी वाऱ्यासह एकदम जोरदार राहणार आहे. आपण पाहत पाहत आहात, 29 ते 5 जून या दरम्यान पावसाचे प्रमाण एकदम खूप अल्प राहणार आहे. फक्त मुंबई, कोकण, गोवा आणि विदर्भ साईडला फक्त पावसाचे प्रमाण आहे. तसेच 5 ते 12 तारखेपर्यंत विदर्भात पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस 12 जून ते 19 जून दरम्यान एकदम खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. अति जोरदार 100 ते 120 मिलीच्या आसपास राहणार आहे. आणि हा पाऊस पूर्ण मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्हे या जिल्ह्यामध्ये तसेच मुंबई, कोकण, गोवा या ठिकाणी एकदम तुफान वादळी वाऱ्यासह पाऊस हा जून महिन्यात 12 ते 19 जून दरम्यान होण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस होणारच, कारण प्रत्येक महिन्यात पाऊस हा एकदम जोरदार राहणार आहे. तसेच हा पाऊस 19 जून ते 26 जून दरम्यान देखील हा अल्पशा प्रमाण त्यापेक्षा जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे. 5 तारखेला संभाजीनगर, मालेगाव, मनमाड या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे आणि नाशिकच्या काही भागामध्ये. परंतु हा पाऊस 6 तारखेला पुणे, सांगली, सातारा या मुंबई या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडू शकतो. आणि 7 तारखेला देखील काही भागात चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे. 7 तारखेला सातारा, पुणे या भागामध्ये खूप तुफान असा पाऊस राहणार आहे. सातारा, जेजुरी, बारामती या ठिकाणी तसेच कराड, विटा या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच खेडला देखील 7 तारखेलाच वादळी वाऱ्यासह पाऊस राहणार आहे. आणि इकडे पाहिला असता मालेगाव, धुळे या ठिकाणी, साक्री या ठिकाणी देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 7 तारखेला. आणि मुंबई, कोकण, गोवामध्ये पाऊस हा सर्वसाधारण राहण्याची शक्यता आहे. तसेच पाहिला असता 3च्या 4च्या 5च्या टायमाला.
4 ते 5च्या टायमाला अकलूज, अहमदनगर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच पाहिला असता बारामती, इंदापूर, दौंड, करमाळा या भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड या ठिकाणी देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस रोजच्या रोज वातावरणात बदल होऊन एकदम जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस 8 तारखेला अहमदनगर, जामखेड, पैठण या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि 8 तारखेला 11च्या टायमाला काही भागामध्ये परत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तरी 8 तारखेला हा पाऊस 1च्या टायमाला, 3च्या टायमाला पूर्ण मराठवाडा तसेच विदर्भ या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस मराठवाडा आणि तिकडे पाहिला असता अहमदनगर, जेजुरी, तसेच श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, जामखेड, बार्शी, करमाळा या ठिकाणी 3 वाजल्यापासून एकदम जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. आणि हा पाऊस 3 वाजल्यापासून एकदम जोरदार पावसाला सुरुवात झाल्यानंतर काही जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस येण्याची शक्यता आहे. तरी मित्र, हा पाऊस जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात 8 तारखेला पाऊस पडण्याची शक्यता आहे. 8 तारखेला 10च्या टायमाला अकोला, नांदेड या ठिकाणी वादळी वाऱ्यासह एकदम तुफान पाऊस राहणार आहे. अकोला, खामगाव, चिखली या भागामध्ये एकदम मुसळधार टाईप पाऊस राहण्याची शक्यता आहे. बुलढाणा, चिखली या ठिकाणी मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच अकोला, पतूर आणि खामगाव या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस राहणार आहे, एकदम वादळी वाऱ्यासह. इकडे पाहिला असता हिंगोली, परभणी या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस राहू शकतो. तसेच नांदेड, कंधार या ठिकाणी देखील वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस राहण्याची शक्यता आहे. 8 तारखेला 10च्या टायमाला रात्री हा पाऊस रात्री 10 वाजेपर्यंत पावसाळा जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस तसंच रात्री 12च्या टायमात देखील याच भागामध्ये पाऊस चांगला राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण हे पहाटे 4च्या टायमाला बुलढाणा, जामनेर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस शेतकरी मित्र तसेच रोजच्या रोज पावसाचे प्रमाण वाढत जाणार आहे. आणि हा पाऊस 8 तारखेपासूनच एकदम जोरदार असा पडण्यास सुरुवात होणार आहे. तरी 9 तारखेला देखील अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी अतिजोरदार पावसाची शक्यता आहे.
तसे पाहिला असता हा पाऊस परत 9 तारखेला रात्री 12च्या टायमाला बीड, लातूर, जालना, नांदेड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी तुफान असा पाऊस वादळी वाऱ्यासह राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस असाच प्रत्येक दिवशी वाढत राहणार आहे आणि हा पाऊस 15 तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. एकदम तुफान असा पाऊस वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. रात्री 10 तारखेला रात्री 9च्या टायमाला तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याची शक्यता आहे. एकदम तुफान पाऊस राहणार आहे आणि हा पाऊस शेतकरी मित्र 15 तारखेपर्यंत खूप असा पावसाचा जोर राहणार आहे. अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.